माजी आमदार शरददादा गावित यांनी करंजी गटमध्ये ख्रिस्ती मंडळींना प्रत्येक चर्चमध्ये जाऊन भजनी साहित्य तसेच युवकांना क्रिकेट किटचे वाटप केले. यावेळी प्रत्येक चर्चमध्ये माजी आमदार शरददादा गावित यांच्यासाठी प्रार्थना करण्यात आली. तसेच शरददादा गावित यांनी चर्चमध्ये असलेल्या मंडळींबरोबर विविध सामाजिक विषयांवर चर्चा केली. ग्रामपंचायत उकलापाणी बोरझर, ग्रामपंचायत वड कलंबी खडीबर्डी, ग्रामपंचायत उंबर्डी, ग्रामपंचायत रायपूर भामरमाळ बोरविहीर, ग्रामपंचायत चौकी, पंचायत समिती सदस्य जेण्या गावित करंजी बुद्रुक, इलेश गावित बेडकीपाडा, माजी पंचायत समिती सदस्य कातुताई गावित बोरझर, माजी सरपंच ईश्वरदादा गावित बोरविहीर, राहुल गावित जिल्हा अध्यक्ष सरपंच परिषद युनियन, कुंवरसिंग सरपंच दापूर, काशीराम गावित सरपंच कामोद, लुकेश गावित सरपंच खोकसा, जितू गावित सरपंच वडकलंबी, मनोज गावित सरपंच बोरपाडा, स्वप्नील गावित सरपंच उंबर्डी, श्रीमती सविता सिंगा गावित सरपंच रायपूर, श्रीमती कुसुम प्रकाश गावित सरपंच नागझरी, रवी गावित उपसरपंच चौकी, आबेदन गावित ग्रामपंचायत सदस्य रायपूर, राहुल दादा ग्रामपंचायत सदस्य रायपूर, ॲडव्होकेट रिनेश गावित रायपूर, भीमा गावित पोलीस पाटील बोरझर, तालुका अध्यक्ष गोमा पाटील वडकलंबी, माजी उपसरपंच वेचा गावित उंबर्डी, धीरसिंग महाराज वडकलंबी, सुकलाल गावित खडीबर्डी, सुनील गावित खडीबर्डी, किसन गावित खडीबर्डी, रमा सेठ बोरझर, इंद्रसिंग गावित बोरझर, मुलाराम गावित ग्रामपंचायत सदस्य उंबर्डी, ग्रामपंचायत सदस्य अमरसिंग गावित खडीबर्डी, रणजित गावित खडीबर्डी, शमुवेल गावित रायपूर, शंकर गावित रायपूर, दिलवरसिंग गावित चौकी आदी सरपंच, आजी माजी सरपंच सदस्य, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, सामाजिक कार्यकर्ते समवेत ग्रामस्थ उपस्थित होते. Satpuda Express News Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.